पद्धतीने या ठिकाणी बॅनर झालेले आहेत. लोकशाही न्याय समता ब्रीद वाक्य घेऊन याचे बॅनर झालेले आहेत. काय सांगा?
खरं तर ही संत्रा नगरी पिंक नगरी झाल्यासारखं दिसतंय. इतकं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेसने या शहरात निर्माण केलेलं आहे. आणि हे वातावरण निर्माण करत असताना त्यांनी व्यासपीठावरून भाषण करताना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की सर्व समाजाला सोबत घेऊन आपल्याला जायचं आहे. तो बौद्ध असेल, तो माळी असेल, तो धनगर असेल, तो मुस्लिम असेल, तो मराठा असेल, या सगळ्या समाजाला घेऊन आपल्याला सोबत काम करायचं आहे. मी अमक्या समाजाचा आहे म्हणून त्याच समाजाचं मी काम करेल असं चालणार नाही. आपल्याला सगळ्या पक्षांना सर्वसमावेशक घेऊन आपल्याला चालायचं आहे. भारताचं संविधान ही गोष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काम करायचं आहे असं यावेळेला सांगण्यात आलेलं आहे. त्यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून महात्मा फुल्यांपर्यंत सगळ्यांची नावं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा बिरसा मुंडा असतील, अशा सगळ्यांच्या म्हणजे ज्या प्रतिमा आहेत त्या व्यासपीठावर लावण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या विचारांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाला पुढे काम करायचं आहे असा मेसेज या शिबिरातून यावेळी देण्यात आलेला आहे. तुम्ही केवळ पर्यटनासाठी येऊ नका किंवा 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि 1 मेच्या झेंडावंदनाच्या कार्यक्रमासाठी येऊन तोंड दाखवून जाऊ नका. ते झेंडावंदन कलेक्टरनी केलं तरी आम्हाला चालेल. तुम्ही इथं येणार असाल तर आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी या, इथल्या समस्या जाणून घ्या, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा, त्यासाठी या. या भाषेत प्रफुल्ल पटेल आणि अजितदादा पवार यांनी मंत्र्यांना सुनावलेलं आहे.
येणाऱ्या काळामध्ये
आपल्याला सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे जर हल्ले आपल्यावर झाले तर आपल्याला त्या हल्ल्याला सामोरं जावं लागेल आणि त्या हल्ल्यांना तोंड द्यायचं आहे. आपण तुफानातले दिवे आहोत. वामनदादा कर्डकांच्या कवितेचा संदर्भ यावेळेला देण्यात आला आणि ते सांगितलं की आपण तुफानातले दिवे असल्यासारखं आपल्याला काम करायचं आहे इथून पुढं. आणि या सगळ्या म्हणजे मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर या संदर्भातलं वक्तव्य झालं असावं असं मला वाटतंय. आणि बाकीचा जो समाज आहे, ओबीसी समाज आहे किंवा इतर समाज, त्याने खचून न जाता आपल्याला धीरानं पुढं जायचंय, सगळ्यांना सोबत घेऊन जायचंय असं यावेळी सांगण्यात आलं. विरोधी पक्षांना छेद देण्यासाठी या विदर्भामध्ये हे शिबिर घेण्याचं कारणच हे आहे की या विदर्भामध्ये त्यांच्या मित्रपक्ष असलेल्या भाजपला स्पर्धक असेल तर तो काँग्रेस पक्ष आहे आणि काँग्रेस पक्ष विरोधात आहे. तर त्या काँग्रेस पक्षाला कुठेतरी चेक देण्यासाठी अजितदादा पवारने विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांना कशी मुसंडी मारता येईल त्या अनुषंगाने हे शिबिराचं आयोजन केलेलं म्हणजे दिसून येत आहे. आणि इथल्या पदाधिकाऱ्यांचं धैर्य वाढवण्यासाठी आणि त्यांना ताकद देण्यासाठी हे शिबिर या विदर्भात घेतलेलं दिसून येत आहे.
नागपूर हे थंडी आणि उष्णतेसाठी प्रसिद्ध असतं, मानलं जातं आणि आहे सुद्धा. आपण.
यावेळी सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, अजितदादा पवार, छगन भुजबळ अशा प्रमुख नेत्यांची उद्घाटनाच्या वेळेला भाषणं झालेली आहेत. तर उद्घाटनाचा जो सूर होता तो एकंदरीत सूर या राज्यातल्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे आणि अशा वेळेला प्रमुख पदाधिकाऱ्यांचं हे चिंतन शिबिर होते की आपल्या पक्षाचं काय चुकलेलं आहे, काय दुरुस्त्या करायच्या आहेत, कशा पद्धतीने आपल्याला पुढे जायचं. यावेळी प्रफुल्ल पटेल आणि अजितदादा पवार या दोघांनी अतिशय निर्वाणीच्या भाषेत मंत्र्यांना सुनावलेलं आहे. दादांनी सांगितलं की जर पक्षासाठी वेळ नसेल आणि पदाच्या कामाला वेळ देता येत नसेल आणि स्वतःच्या कामाला तुम्हाला जर जास्त वेळ द्यावा लागत असेल तर तातडीने तुमचं पद मोकळं करा, या भाषेत अजितदादांनी सांगितलेलं आहे. तर प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं की या विदर्भामध्ये खूप समस्या आहेत.